कृषी क्षेत्रातील सोळा हजार मेगावॉट विजेची मागणी हरित ऊर्जेतून पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणं शक्य व्हावं यासाठी सत्तावीस जिल्ह्यांच्या मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य मधून दोन हजार सातशे एकोणऐंशी विद्युत उपकेंद्रासाठी सौर प्रकल्प हाती घेण्यात आले असून ते ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होणार आहेत. जानेवारी दोन हजार चोवीस पासून आतापर्यंत दोन लाख नव्वद हजार एकशे एकोणतीस सौर कृषी पंप स्थापित करण्यात आले आहेत. सध्या प्रत्येक दिवशी एक हजार पंप या गतीने सौर कृषी पंपाची स्थापना करण्यात येत आहे. बी बियाणं, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्वाच्या असलेल्या शेत व पाणंद रस्त्याच्या बांधणीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते रामटेकच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता कृषी विभागाला नऊ हजार सातशे दहा कोटी रुपये, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाला सहाशे पस्तीस कोटी रुपये, फलोत्पादन विभागाला सातशे आठ कोटी रुपये.